सासऱ्याचा खून करणाऱ्या जावयाला कराड येथून अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाची कारवाई. पत्नी नांदायला येत नसल्याच्या कारणातून जावयाने साथीदारासह सासऱ्याचा दगड व फरशीने ठेचून खून करणारा जावई सिकंदर मोहम्मद अली शेख, वय वर्ष 32, राहणार षटकोन चौक, इचलकरंजी याला कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कराड बस स्थानकावरून अटक केली.
षटकोन चौक परिसरात राहणाऱ्या शेख याचा विवाह जावेद लाटकर यांच्या मुलीशी झाला होता. विवाहानंतर काही महिन्यातच कौटुंबिक कलहातून शेख याची पत्नी माहेरी राहण्यास आली. त्यानंतर पत्नी आपल्याकडे राहायला यावी यावरून शेख याचा सासरच्या मंडळींबरोबर सातत्याने वाद होत होता. सासरे मुलीला पाठीशी घालत असल्याचाही शेख याला राग मनात होता. याच रागातून बुधवारी रात्री सिकंदर शेख याने साथीदारांसह सासरे लाटकर यांच्यावर दगडाने हल्ला केला. त्यांचे तोंड व डोके दगडाने ठेचले. घाव वर्मी बसल्याने लाटकर यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर सिकंदर शेख हा साथीदारांसोबत दुचाकी तेथेच टाकून पळून गेला होता. त्यानुसार तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना संशयित सिकंदर शेख हा कराड ST stand परिसरात येणार असून तो ST बसमधून बाहेर जाण्याच्या तयारीत आहे, अशी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला माहिती मिळाली. त्याप्रमाणे पथकाने कराड ST stand येथे जाऊन शेख याला ताब्यात घेतलं. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगले, यशवंत कुंभार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व विनायक बाबर, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.